तर शेतकरी मित्रांनो, ही आहे vigour Biotech private limited Indore या कंपनीचं रिसर्च वाण महाकाल. तुम्ही बघू शकता, हे वाण आहे महाकाळ या गावामध्ये, तालुका वर्धा, जिल्हा वर्धा,
मिलिंद टोणपे.
मिलिंद भाऊ टोणपे यांच्या शेतामध्ये. तर मिलिंद भाऊ, आपला एकदा नंबर, मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर आहे eight three eight zero eight one nine three three one.
ते विशेष म्हणजे याच्यामध्ये जवळपास सत्तर टक्के डबल दाण्याची घाटी आहे. त्यानंतर ब्रँचिंग खूप चांगली आहे. आता तुम्ही बघू शकता, सिंगल झाड आहे. यांच्या मिलिंद भाऊकडे तीन झाडाचा आहे, पण कसं गुंतलेलं असल्यामुळे आपण तीन झाडं घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, घाट्यांची संख्या बघू शकता. ठीक आहे.